कलम 48चे पालन करून राज्य सरकारने गोहत्या थांबवावी. अच्युतानंद सरस्वती. सनातन हिंदू धर्मामध्ये काही अपप्रवृत्ती वाढत चालल्या आहेत. त्यामुळे धर्मामध्ये हिंसाचार व भ्रष्टाचार वाढत चालला आहे. याबद्दल हिंदू टायगर फोर्सचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष अच्युतानंद सरस्वती यांनी याबद्दल चिंता व्यक्त केली. तसेच त्यांनी कलम 48 या कलमाचे राज्य सरकारने प्रभावीपणे अंमलबजावणी करावी अशी मागणी हिंदू टायगर फोर्सचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष तसेच योगी आखाड्याचे अच्युतानंद सरस्वती यांनी शेवगावमध्ये आज शुक्रवार दिनांक 11 रोजी बोलताना केली. शेवगावमध्ये आधुनिक संत बाळासाहेब भारदे दत्त मंदिरामध्ये श्री गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने अच्युतानंद सरस्वती महाराजांनी भेट दिली. सध्या महाराजांचे वास्तव्य आधुनिक संत बाळासाहेब भारदे दत्त मंदिर या ठिकाणी आहे. हिंदू सनातन धर्मामध्ये विविध वाईट रूढी परंपरांची सुरुवात झाली आहे. सनातन धर्मामध्ये क्लीनर तसेच नशा करण्याच्या पदार्थांची तस्करी यासारख्या घटना घडत आहेत. यावर तात्काळ बंदी घालण्याची मागणी यावेळी अच्युतानंद सरस्वती महाराजांनी केली.
आहे त्याचा एकच उद्देश की आपल्या संविधानमधल्या काही घटना असेल, कलमा अशा आहे की ज्या आजही लागू केल्या गेल्या नाही. त्याच्यामध्ये आर्टिकल 48, त्याच्यामध्ये गौहत्या प्रतिबंध हा उल्लेख केलेला आहे आणि तो राज्य सरकारला ते करायचं आहे. त्या संदर्भात राजस्थानमध्ये काम चालू आहे, मध्य प्रदेशमध्येही चालू आहे आणि महाराष्ट्रात पण, की गाय निश्चित वयानंतर वारली तर गोष्ट वेगळी की तिचं कातड वगैरे काढलं गेलं आणि कामास आलं. पण गोमांस निर्यात किंवा गोहत्या हे खरं म्हणजे वास्तविकरित्या प्रतिबंध झाली पाहिजे. त्याच्यावरती काम चालू आहे. आणि सध्या काही संन्यासांच्या वेशाच्या आड अपराधिक तत्व फिरायला लागले, म्हणजे त्याच्यावरती प्रतिबंध घालण्याचं काम सुरू आहे. आत्ता रिसेंटली पकडण्यात आलं जबलपूरला आपलं हिंदू टायगर फोर्स तिथेही कार्य करतो. तर त्या ठिकाणी असं आढळून आलं की मागच्या 7-8 वर्षापूर्वी जो पुरुष म्हणून फिरत होता तो आता सर्जरी वगैरे करावून नकली किन्नर बनून गेला. आणि किन्नर बनल्यावर त्यांनी काय स्वतःला महामंडलेश्वर हे ते उपाध्या आपल्या नावाचं सांगून लोकांची लूट फसवणूक चालू आहे.
मुळात किन्नर कधीही कुठेही तुम्हाला असे जे वास्तविक जन्माने किन्नर आहे ते त्यांचं वेगळंच राहण्याचं हे असतं, ते जास्ती काही वावरत नाही. कोणाकडे काही लग्न समारंभ झाला, हे झालं, पोरं झाले तेव्हाच ते तिथली भेट विदाई घ्यायला येतात. पण आता हे लोक सर्रास काय पैसे नाही दिले तर लगेच कपडे वर करून दाखवण्याचं धमक्या देऊन लोकांना छळ करून राहिले. तसे या लोकांना एक्सपोज करायचंही काम चालू आहे. काही बंदुगिरी करणारे बाबाही पकडले गेले भरपूर. ॲक्च्युली काय आहे की चिलमणी गांजा या चक्करमध्ये काही लोक नुसतं काही आध्यात्मिक प्रगती नाही, काही देवाचं ओढ नाही, फक्त गांजा बाळगून फिरायचं आणि गांजा फुकायला मिळावा आणि पोलिसनी त्याला हटकावं नाही म्हणून करता भगवे घालायला लागले. अशा लोकांना एक्सपोज करायचं काम चालू आहे आपलं. हे सगळे कार्य करून राहिलोय. काही मठ मंदिर जुने असे जीर्ण शीर्ण अवस्थेत दुर्लक्षित झालेले आहे की जिथे पूजापाठ वगैरे नाही होत, तर त्याचंही व्यवस्थापन आणि त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम चालू आहे. हे सगळं आपण करतोय.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.